नमस्कार, BakharLive आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. नुकतीच केंद्रीय लोकसेवा आयोगाची परीक्षेचा निकाल लागला आणि या निकालामध्ये खरं तर जवळपास 1009 विद्यार्थी देशातून उत्तीर्ण झालेत आणि त्यापैकी जवळपास 70 पेक्षा जास्त विद्यार्थी हे महाराष्ट्रातले आहेत आणि त्याच 70 पैकी एक विद्यार्थी आज माझ्यासोबत आहेत, अभिजित आहेर. तुझं खूप खूप अभिनंदन. यूपीएससी तू क्रॅक केलेली आहेस आणि IRS मध्ये तू शक्यतो जाशील अशी ही आशा आहे. तर नेमकं काय सांगशील? खरं तर प्रत्येक यूपीएससी करणाऱ्याची, एमपीएससी करणाऱ्याची किंवा स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्याची एक कहाणी असते, तर काय आहे अभिजित आहेरेची कहाणी?
नमस्कार. खरं तर धन्यवाद मला इथं बोलवलं तुम्ही. तुमचा पहिला प्रश्न खूप छान वाटतंय ॲक्च्युली, कारण खूप वर्षांची मेहनत होती आणि त्यामुळे असं रिलीव्ड वाटतंय थोडंसं. अर्थात आणखीन एखादा अटेम्प्ट घेईन मी रँक इम्प्रूव्ह करण्यासाठी, बट जे आहे ते पण खूप छान आहे. आणि कहाणी तुम्ही म्हणाल अभिजित आहेरची काय कहाणी आहे, कहाणी ॲज सच मी म्हणणार नाही की खूप काही मोठा संघर्ष वगैरे होता अर्थात, पण मी म्हणेन की प्रत्येकाचा कुठल्या ना कुठल्या बाबतीत एक संघर्ष असतो. माझाही एक थोडीशी संघर्षाची बाजू म्हणणार नाही, पण एक असं होतं की बरेच अटेम्प्ट दिले मी, बऱ्याचदा मेन्सपर्यंत गेलो, पण काहीतरी राहत होतं, नेहमी काहीतरी राहत होतं. मग प्रत्येक आलेल्या अपयशानंतर पुन्हा उठून त्याच जिद्दीने, नव्या जोमाने पुन्हा कामाला लागणं आणि पुन्हा लढणं, खरं तर हे प्रत्येक ॲस्पिरंट्सचाच हा संघर्ष असतो, तोच माझाही होता.
हा कितवा तुझा अटेम्प्ट होता आणि या अगोदर तुझे किती अटेम्प्ट झाले, त्यावेळेस नेमक्या काय गोष्टी तुझ्या राहिल्या होत्या किंवा कोणत्या उणिवा तू यावेळेस भरून काढल्यास आणि त्यामुळे तुला हा यशाचं डोंगर चढता आला?
हा माझा 5वा अटेम्प्ट होता. आधी मी 3 मेन्स लिहिल्यात आणि मी मध्यंतरी MPSC वरती पण शिफ्ट झालो होतो. मी MPSCच्या पण 2 मेन्स लिहिल्यात आणि त्यामुळे असं होतं की सुरुवातीला तर मी जॉब करत करत प्रिपरेशन करत होतो, त्यामुळे मला असं व्हायचं की प्रिलिम्स निघाली, मेन्स निघायला अडचण व्हायची, कारण अभ्यासाला वेळ मिळायचा नाही, जॉब हेक्टिक होता. त्यानंतर मग मी 2021मध्ये निर्णय घेतला जॉब सोडून पूर्ण वेळ UPSC करण्याचा आणि मग तिथून पुढे खऱ्या अर्थाने मला कलाटणी मिळाली. मी दिल्लीला गेलो, हमदर्द स्टडी सर्कल म्हणून एक ऑर्गनायझेशन आहे, तिथे थांबलो. तिथे मला बरेच चांगले मित्र, गाईड मिळाले आणि त्यांच्या चुकांमधनं शिकायला मिळालं. त्यामुळे एक पिअर ग्रुप खूप छान मिळाला आणि मला असं वाटतं त्याचा मला खूप फायदा झाला.
नक्कीच. मला एक विचारायचं होतं, आता UPSC MPSC करणारे किंवा स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करणारे विद्यार्थी हे क्लासेस लावतात, अभ्यास करतात, वेगवेगळ्या मोठ्या मोठ्या शहरांमध्ये जिथे अशा मोठे मोठे क्लासेस चालतात अशा सगळ्या शहरांमध्ये जाऊन अभ्यास करतात. तू पुण्यात अभ्यास केलास या सगळ्या गोष्टीचा आणि काही काळ दिल्लीमध्ये.
दिल्लीमध्ये गेलो.
बर, असं असताना बाहेर जाणं, बाहेर जाऊन अभ्यास करणं हे किती संघर्षाचं असतं किंवा किती म्हणजे वेगळं असतं? कारण आता आम्ही पुण्यात असतो, आम्हाला पुण्यात माहिती आहे MPSCची मुलं इथं कशा पद्धतीचा अभ्यास करतात. तू बाहेर होतास, तिकडे काय तुला नेमके चॅलेंजेस होते?
खरं तर मी पहिली काही वर्ष पुण्यात अभ्यास केला आणि नंतर मी दिल्लीमध्ये गेलो. पुण्याचा आणि दिल्लीचा महत्त्वाचा फरक खरं तर आधी पॉझिटिव्ह सांगेन. पॉझिटिव्ह हे आहेत की पुण्यामध्ये UPSCसाठी तितकं परिपक्व वातावरण तितकं नाही जितकं दिल्लीमध्ये आहे. दिल्लीमध्ये एकाच वेळी अनेक विद्यार्थी प्रिपरेशन करत असतात आणि त्यामुळे अनेक विद्यार्थी सोबत येऊन प्रिलिम्स करतात, सोबत येऊन मेन्स करतात आणि सोबत येऊन इंटरव्ह्यू करतात. सो तिथे एकतर खूप मोठा पिअर ग्रुप तुम्हाला मिळतो आणि एकमेकांच्याकडनं शिकायला मिळतं दिल्लीमध्ये. आणि अर्थात सांगायचं म्हणजे की दिल्लीमध्ये सुद्धा खूप मराठी मुलं आहेत जी आपल्याला तिथे जाऊन भेटतात. So out of the place अगदीच गेल्यासारखं वाटत नाही, कारण म्हणजे ORNच्या गल्ल्यांमधनं चाललं तरी मराठी कानावर पडतंच पडतं हमखास, त्यामुळे तो विषय नाही. ती पॉझिटिव्ह गोष्ट आहे. निगेटिव्ह गोष्ट सांगायची झाली तर तिथलं दोन गोष्टी निगेटिव्ह आहे. एक तर वातावरण खूप एक्स्ट्रीम्समध्ये असतं, एक तर थंडी तर खूप जास्त थंडी आणि ऊन तर प्रचंड ऊन. त्या सगळ्याला बॅलन्स करून तुम्हाला अभ्यासावर फोकस करायचा असतो एक. आणि दोन म्हणजे तिथलं जेवण, आणि तिथलं जेवण आणि पुण्यातलं जेवण हा जमीन आसमानचा फरक आहे. मला असं वाटतं तिथे जेवणासाठी फार संघर्ष आहे आणि कितीही छोटी गोष्ट ही वाटत असली तरी अर्थात जेवण दररोजचा विषय आहे आणि ते करून जी एनर्जी मिळते त्यातूनच अभ्यास करायचा असतो. तर पुण्यामध्ये मी म्हणेन की ही गोष्ट खूप चांगली आहे. आणि मजेची गोष्ट म्हणजे पुण्याचा चहा, दिल्लीमध्ये बिलकुल चांगला चहा मिळत नाही, त्यामुळे पुण्याची ही गोष्ट बेस्ट आहे जी दिल्लीमध्ये मिळत नाही.
या सगळ्यामध्ये आता एक हळवा क्षण असतो तो म्हणजे घरच्यांची रिॲक्शन. काय होती घरच्यांची रिॲक्शन किंवा काय नेमकं रिझल्ट येऊन कसा गेला होतास किंवा त्यांना कसं कळलं?
खरं तर रिझल्ट येणार म्हणून आदल्या दिवशीपासून खूप अँक्शियस होतो. झोप येत नव्हती, आदली 2 दिवस झोप येत नव्हती. ज्या दिवशी रिझल्ट येणार त्या दिवशी 4 वाजताच जाग आली आणि मी कंटिन्यू फोनमध्ये बघत होतो. माझ्यासाठी इन पर्टिक्युलर खूप अवघड होतं, कारण दुसऱ्या दिवशी माझा इंडियन फॉरेस्ट सर्व्हिसेसचा इंटरव्ह्यू होता. सो मला जो काही रिझल्ट येईल तो पचवून मला दुसऱ्या दिवशी पुन्हा एकदा UPSCला सामोरे जायचं होतं, तो इंटरव्ह्यू द्यायचा होता. त्यामुळे एक तर खूप अँझायटी पण होती आणि ठरवलं होतं की अभ्यास करायचा दुसऱ्या दिवशीसाठी, पण होत नव्हता अर्थात, कारण निकाल येणार. दुपारी 1च्या सुमारास आम्ही बसलो होतो, बराच वेळ वाट पाहिली, 1:30 वाजले, निकाल आला नाही. मग म्हटलं आता येत नाही, जेवायला गेलो आणि जेवायला जसा बसलो तसा निकाल आला. मित्रांचे फोन अचानक सुरू झाले की अरे तुझी रँक आली, चेक कर, चेक कर वगैरे.
घरच्यांचा फोन आला. वडिलांची लहानपणापासूनची इच्छा होती की मी एक सिव्हिल सर्वंट असावं म्हणून. अर्थात माझी गृह मंत्रालयात आधी सिलेक्शनही झालं होतं, पण हे जे UPSCच्या होली PDFमध्ये त्या पहिल्या 1000 विद्यार्थ्यांमध्ये नाव येणं, मला वाटतं ही ह्याच्यापेक्षा मोठी अचिव्हमेंट कायच असू शकते. त्यांच्यासाठी खूप हळवा क्षण होता, घरच्यांसाठी खूपच आनंदाचा क्षण होता.
काय केलं काय त्यामध्ये, म्हणजे उचलून घेतलं काय?
मी हमदर्द स्टडी सर्कलमध्ये होतो, मित्र होते बरेच आणि तिथे मग सेलिब्रेशन तर जोरात झालं. आम्ही सगळ्या मित्रांनी एकत्र येऊन माझ्यासाठी केक ऑर्डर केला आणि वगैरे वगैरे. सो एक खूप छान आनंदाचा क्षण होता. मला असं वाटतं की माझ्या यशामध्ये त्यांचा वाटा खूप जास्त आहे, माझ्या घरच्यांचा, माझ्या मित्रांचा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझं हे यश मी म्हणणार नाही माझंच आहे, हे अर्थात त्यांचं पण आहे, पण माझ्या ह्या यशामधून त्यांना जी नवी उमेद, नवी प्रेरणा मिळेल की हां, जर हा करू शकतो तर मी सुद्धा करू शकतो. माझ्यासाठी याहून मोठी गोष्ट काहीच नाही की मी कुणाला तरी इन्स्पायर करू शकलो, मोटिवेट करू शकलो. मला असं वाटतं यात माझं खरं यश यात सामावलेलं आहे.
नक्कीच. खरं तर अनेक विद्यार्थी असे असतात की जे फर्स्ट अटेम्प्ट, सेकंड अटेम्प्टमध्येच लूज होऊन जातात, म्हणजे त्यांचा डीम हे होतो. तर अशा विद्यार्थ्यांपैकी म्हणजे हे सिच्युएशन तुझ्याही बाबतीत घडली, पण तू त्यातून खचून न जाता तू त्यातनं अजून एक भरारी घेतलीस. खरं तर हे सगळं होत असताना विद्यार्थ्यांच्या मनामध्ये सारखे सारखे डाऊन टू फॉल येत असतात. या सगळ्या गोष्टी करत असताना आपण प्रयत्न करतोय, घरच्यांचं एक काही वेगळं प्रेशर सुरू आहे, असं अनेकदा होत असताना तू या सगळ्या परिस्थितीत कशा पद्धतीचा अभ्यास केला किंवा कसा अभ्यास करायचा असतो?
अर्थात हे मी म्हणेन की UPSC अवघड का आहे याचं सगळ्यात मोठं आणि महत्त्वाचं कारण म्हणजे UPSC खूप अनप्रेडिक्टेबल आहे, अनसर्टन आहे, खूप अनिश्चितता आहे ह्या सगळ्या प्रवासामध्ये. म्हणजे माझे असे बरेच मित्र आहेत ज्यांनी IITमधने ते पासआउट झाले, IIMमध्ये होते, त्यानंतर पुढे ॲमेझॉन, गुगलसारख्या कंपनीजमध्ये जॉब करत असताना त्यांना असं वाटलं की सिव्हिल सर्व्हिसेस करायची म्हणून ते आले. 6 अटेम्प्ट दिले आणि they couldn't get into the list. So मी म्हणेन की अगदीच तुम्ही किती हुशार आहात याचाही हा विषय नाही, तुम्हाला किती नॉलेज आहे याचा सुद्धा हा विषय नाही. मला असं वाटतं विषय हा आहे की तुम्ही किती जास्त जिद्दी आहात. प्रत्येक वेळी आलेल्या अपयशानंतर दुसऱ्या दिवशी उठून पुन्हा तुम्ही त्याच दिनचर्येला फॉलो करणार आहात का, लायब्ररीमध्ये सकाळी उठून जाणार आहात का? म्हणजे मी म्हणेन की खरोखर discipline is the key here आणि then you have to embed smart work into your hard work. There is no alternative to hard work, that's for sure. पण त्या हार्डवर्क सोबत तुम्हाला सातत्य हवं, तुम्हाला पर्सिव्हरन्स, कन्सिस्टन्सी ह्या सगळ्या गोष्टी असायला हव्यात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या सगळ्या प्रिपरेशनमध्ये का UPSC का ह्याचं एक खूप खूप स्ट्रॉंग उत्तर तुमच्याकडे पाहिजे, कारण तेच तुम्हाला आलेल्या अपयशांना पचवून पुन्हा नव्या जिद्दीने उभं राहायला शिकवतो.
ते स्वतःला समजायला पाहिजे.
अगदी अगदी.
नक्कीच. खरं तर देशभरातून लाखो विद्यार्थी या UPSCचा अभ्यास करतात. त्या लाखोंपैकी हजारो सिलेक्ट होतात, हजार किंवा हजारच सिलेक्ट होतात. असं असताना आपण याच्यासाठी योग्य आहोत किंवा आपली ते देण्यामध्ये किंवा ही परीक्षा देण्यामध्ये आपण पात्र आहोत, असं एक पहिल्या 2 अटेम्प्टमध्ये आपल्याला समजतं. तुला 3 अटेम्प्ट लागले, काय नेमकं सगळे प्रोसेस होती सगळी?
मी जेव्हा अभ्यास करत होतो तेव्हा मला हे तर जाणवलं की अभ्यास हा खूप जास्त एनरिचिंग आहे. UPSCचा अभ्यास खूप काही शिकवतो तुम्हाला, अशा अशा गोष्टी की ज्या तुम्हाला असं वाटतं की अरे हे मला माहिती असायला हवं. इनफॅक्ट हे जेव्हा आम्ही पॉलिटी वाचतो तेव्हा असं वाटतं की ह्या काही गोष्टी आहेत ज्या भारतातल्या प्रत्येक माणसाला माहिती पाहिजेत, पण त्या माहिती नाही आहेत. एक कॉर्पोरेट एम्प्लॉई जो असतो त्याची दिनचर्या असते की उठायचं, काम करायचं, ITवरती, IT मधल्या लोकांना इस्पेशली किंवा even mechanical for that matter, की उठून कामाला जायचं आणि काम हेच त्यांचं आयुष्य, त्याच्या पलीकडे आयुष्य किंवा ते डोकावत नाहीत जनरली. मला असं वाटतं की UPSCने एक खूप मोठा एक्सपोजर दिला मला आणि हा अभ्यास करताना मला जाणवलं की हा अभ्यास इतका एनरिचिंग आहे की मला हा करत राहिलं पाहिजे. म्हणून मला असं वाटतं की मला इंटरेस्ट आला आणि म्हटलं की मला हे जमू शकतं. आणि एकदा मला कळलं की अभ्यास मला इंटरेस्ट आहे आणि मला जमू शकतं, म्हणून मी कधीच मागे वळून पुन्हा पाहिलं नाही. तर मला असं वाटतं की प्रत्येक ॲस्पिरंटने सुद्धा आपली क्षमता, आपली कुवत, आपल्या घरचा पाठिंबा वगैरे ओळखून एक योग्य निर्णय घ्यायला हवा की किती अटेम्प्ट घ्यायला हवे, कुठनं बाहेर पडायला हवं. कारण मला असं वाटतं हे फार क्रुशियल आणि महत्त्वाचे वर्ष असतात कोणत्याही तरुणींच्या आयुष्यामधले. सो हा निर्णय अगदी कॅल्क्युलेटिव्ह पाहिजे असं मला वाटतं.
तू मला मगाशी म्हणालास की तुझं या अगोदर सिलेक्शन जे आहे ते IB मध्ये झालं होतं. असं असताना देखील तू UPSCची परीक्षेची तयारी करत होता, तर कुठे घरचे असे म्हटले नाहीत का की बाबा ठीक आहे, आता ही एक जॉब आपल्याला तुला मिळाला आहे, तोच कंटिन्यू कर, बाकीचं कशाला या सगळ्या गोष्टीमध्ये पडतो, असं कधी झालंय? मग होत नाहीये तर मग?
असं आहे की UPSCची परीक्षा देणं आणि ती क्रॅक करणं in itself it is considered as one of the toughest exams in the world. So मला असं वाटतं की त्यांनी मला कायम ह्या गोष्टीसाठी प्रोत्साहित केलं की तू तुझं 100% पोटेन्शियल ओळख, तू तुझं 100% दे. मागे ज्यासुद्धा एक्झाम्स माझ्याकडनं क्रॅक झाल्या, कदाचित मला असं वाटतं त्या अवघड होत्या, अर्थात अवघड होत्या, पण त्या तितक्या अवघड नव्हत्या जेवढी UPSC civil services exam जितकी अवघड आहे. सो त्यांनी मला because ह्याच गोष्टीसाठी नेहमी प्रोत्साहित केलं आहे की तू लढ आणि तू स्वतःला पारख, तू जसं आपण म्हणतो की स्वतःचं पूर्ण पोटेन्शियलने तू एखादी गोष्ट कर, तरच तू स्वतःला सापडवशील कदाचित ह्या प्रवासामध्ये. म्हणून मला असं वाटतं की त्यांनी मला कधीच हे नाही म्हणाले की आता बास, ते मला हेच म्हणाले की जोपर्यंत तुला वाटतंय तोपर्यंत तू कर. आणि इनफॅक्ट मी हे पण सांगेन या मंचावर की इथून पुढे सुद्धा माझ्याकडे जे पण काही अटेम्प्ट्स आहेत, कदाचित मी त्यात सुद्धा प्रयत्न करेन, कारण आज मला एक्सपेक्टेड आहे IRS मिळणं, पण मी इथून पुढे सुद्धा प्रयत्न करेन की IAS किंवा IPS मिळावं.
खरं तर आता हा तू म्हणजे IRS म्हणतोय खरं, पण आता ह्याच्यामध्ये तुला नेमक्या कोणकोणत्या चॅलेंजेस असणार आहेत? इन्कम टॅक्स आहे, रेव्हेन्यू आहे, वेगवेगळ्या याच्यात हे सेक्शन आहेत, तर त्यामध्ये तुला कुठल्या जास्त इंटरेस्ट आहे?
खरं तर कुठल्याही स्ट्रीममध्ये मला असं वाटतं UPSCमधनं एकदा जेव्हा आपली निवड होते, अर्थात त्या भारतामधल्या one of the creamiest post म्हणण्यापेक्षा one of the most responsible आणि one of the most diverse opportunities provide करणारं ते फील्ड आहे. त्यामुळे मला असं वाटतं मला कुठल्याही क्षेत्रामध्ये जर मला अलॉट झालं किंवा कुठेही जावं लागलं तरी मी माझं 100% देऊन तिथे काम करेन. And I will make sure की this India, our society and our world in fact is a better place to live at. जे सुद्धा मला काही करता येईल मी त्यासाठी प्रयत्न करायला तयार आहे.
तुम्ही खरं तर UPSCचा अभ्यास करत असताना UPSC ज्यावेळेस उत्तीर्ण होता, उत्तीर्ण झाल्यानंतर तुमच्या अंगावर एक आपोआप जबाबदारी येते, ती म्हणजे या देशाच्या लोकसेवेची जबाबदारी. आणि ही देशाच्या लोकसेवेची जबाबदारी पार पाडताना तुम्हाला या सगळ्या प्रोसिजरमध्ये या देशामध्ये काय नवीन बदल असावे? आता खरं तर तू तरुण आहेस, काय पुढच्या काळामध्ये तुझ्या हातून या देशासाठी काय नवीन बदल घडतील किंवा तू काय प्लॅन करतोयस काय देशाच्या पुढच्या?
खरं तर भारतासाठी पुढची 30 वर्ष ही भारताच्या इतिहासातली सगळ्यात महत्त्वाची 30 वर्ष असतील असं मला वाटतं. कारण आपलं जे स्वप्न आहे की आपल्याला एक विकसित भारत 2047पर्यंत करायचा आहे स्वातंत्र्याच्या 100 वर्षानंतर, तर मला असं वाटतं की पुढची 30 वर्ष ही सगळ्यात महत्त्वाची आहेत आणि in every sector, every field ती 30 वर्ष महत्त्वाची आहेत. Be it in the field of defence, be it in the field of technology or be it in the field of public service also. तर मला असं वाटतं की भारताची इकॉनॉमी, भारताची पॉलिटी, भारताचं एन्व्हायरमेंट ह्या सगळ्या गोष्टी ना फॅसिलिटेट करणारं जर काही माध्यम असेल तर ते म्हणजे लोकसेवा, ते म्हणजे पब्लिक सर्व्हिस. तर त्यामध्ये त्या की स्टोन सर्व्हिसेसमध्ये मला जायला मिळेल तर हे माझ्यासाठी खरंच खूप आनंदाची आणि आव्हानाची सुद्धा गोष्ट आहे. मला येत्या काळामध्ये ई गव्हर्नन्स टेक्नॉलॉजी, ई टेक्नॉलॉजीचा वाढता वापर गव्हर्नन्समध्ये बघायला आणि करायला सुद्धा आवडेल. कारण आता आपण बघतोय की ई टेक्नॉलॉजी असं माध्यम आहे की आज सुद्धा मी काही लाखो लोकांपर्यंत काही क्षणांमध्ये पोहोचू शकतो. दुसरी गोष्ट म्हणजे ज्या इमर्जिंग टेक्नॉलॉजीज आहेत, जसं आर्टिफिशियल इंटेलिजन्स आहे, क्वांटम टेक्नॉलॉजी आहे, मला असं वाटतं की ह्यामध्ये जितकी जास्त भारत सरकार गुंतवणूक करेल आणि जितकं जास्त प्रायव्हेट सेक्टर पार्टिसिपेशन करेल, मला असं वाटतं की तितकं जास्त भारताचं भविष्य उज्ज्वल आहे. कारण the future lies in technology. म्हणून मला आवडेल टेक्नॉलॉजी जितकी शक्य आहे तितकी गव्हर्नन्समध्ये गेलो तर वापरायला आणि जितकं शक्य आहे तितकं लोकांपर्यंत पोचवायला.
नक्कीच. एक काही शेवटचे दोन प्रश्न राहिले. तर खरं तर कुठलीही परीक्षा देताना किंवा कुठलाही यशाचं शिखर गाठताना आपल्या मागे किंवा आपल्या डोळ्यासमोर एक आदर्श असतं. तुझ्या डोळ्यासमोर देखील एक आदर्श व्यक्तिमत्व असतील किंवा कुणाचा तरी तुझ्यावरती प्रभाव असेल, असे व्यक्तिमत्व नेमकं कोण, त्यांच्याविषयी काय सांगशील? किंवा कुणामुळे तुला खऱ्या अर्थाने ही प्रेरणा मिळाली?
खरं तर हे जे मोटिवेशन आहे ते माझ्यासाठी खूप पर्सनल आहे. माझे वडील प्राचार्य आहेत मुलिकादेवी महाविद्यालय निघोज इथे, आणि ते प्राचार्य असताना मी आणि इनफॅक्ट लहानपणापासून मी त्यांना बघतोय की किती तळमळीने ते ह्या गोष्टीसाठी झटतात की ग्रामीण भागातली मुलं वरती यावेत आणि त्यांनी प्रशासनात जॉईन व्हावं. का? कारण त्यांना खऱ्या अर्थाने जे आपण म्हणतो ग्राउंड लेवल प्रॉब्लेम्स आहेत त्यांची माहिती आहे, त्यांच्याकडे जिद्द आहे, त्यांच्याकडे चिकाटी आहे, त्यांच्याकडे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लढण्याची ताकद आहे. म्हणून त्यांनी प्रत्येक वेळी हा प्रयत्न केला आहे की ग्रामीण भागातली जितके शक्य आहेत तितके मुलांना पाठवण्यासाठी मग कॉलेजमध्ये स्पर्धा परीक्षा क्लब सुरू करणं असो किंवा कुणीही सिलेक्ट झालं त्याचा आणून सत्कार करणं असो, त्यातून मोटिवेट करणं असो किंवा जिल्हाध्यक्ष म्हणा किंवा जिल्हा पोलीस प्रमुख वगैरे वगैरे यांना बोलवून त्यांना ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांशी इंटरॅक्ट करून देणं असो, ह्या सगळ्या गोष्टी मी बघितल्यात. त्यामुळे माझ्यासाठी तर हेच होतं की का नाही की त्यांच्याच घरातून त्यांचाच मुलगा प्रशासनामध्ये जावा. तर मला असं वाटतं की माझ्यासाठी ते खऱ्या अर्थाने आयडल आहेत की त्यांच्याचकडे बघून आत्तापर्यंत मी एवढा प्रवास पूर्ण करू शकलो आणि इथून पुढे सुद्धा जी मी सेवा करेन ती मी जी त्यांची तळमळ बघितली आहे त्याच तळमळीने मी सुद्धा ग्रामीण भागातल्या लोकांसाठी म्हणा किंवा डिसएडव्हान्टेज सेक्शन्स ऑफ सोसायटी म्हणा, गरीब गोरगरीब विद्यार्थी आणि होतकरू विद्यार्थी यांच्यासाठी जेवढं शक्य होईल माझ्याच्याने मी करेन.
आणि एक शेवटचा आणि तोच प्रश्न जो की प्रत्येक मुलाखतीमध्ये एक मुलाखतकार एक नेहमी विचारत असतो की तुझ्यासारख्या अभ्यास करणाऱ्या अनेक विद्यार्थ्यांना तू काय सांगशील? खरं तर असा प्रश्न तुला विचारण्याचं कारण म्हणजे की अनेक विद्यार्थ्यांनी UPSC दिलेली आहे, अनेक विद्यार्थी उत्तीर्ण झालेले आहे, प्रत्येकाचे अनुभव वेगवेगळे आहेत. तुला आलेल्या अनुभवातून तू अभ्यास करणाऱ्या, या पुढील काळात अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी एक प्रेरणादायी आहे. त्यामुळे तुझा अनुभव आणि त्या विद्यार्थ्यांना कशा पद्धतीने तू मोटिवेट करतो?
विद्यार्थी मित्रांना तर मी एवढंच सांगेन की लढा, जोपर्यंत अभ्यास करताय तोपर्यंत लढा. एकदा अभ्यास सोडायचा निर्णय झाला, तुम्हाला ठरलं की नाही मला आता यूपीएससी किंवा एमपीएससी करायची नाही, हरकत नाही, तिथून पुढे तुम्हाला जे करायचं ते करा. पण मी सांगेन की जेव्हा तुम्ही अभ्यास करताय तेव्हा पूर्ण झोकून देऊन अभ्यास करा. का? कारण एकदा यातनं बाहेर पडलं की आपल्याला काही गिल्ट नको की मी कदाचित थोडा अभ्यास केला असता तर माझं झालं असतं वगैरे वगैरे, आणि मग ती गिल्ट आपल्याला आयुष्यभर खाणार. त्यापेक्षा आत्ता तुमच्याकडे जो वेळ आहे तो मला असं वाटतं best phase of your life असाच ट्रीट करा. डेफिनेटली खूप गोष्टी आहेत ज्यांना आपण मुकतोय, मित्रांची लग्न असू द्यात किंवा त्यांच्यासोबत घालवायचा वेळ असू द्या, खूप साऱ्या ट्रिप्स असू द्या, अर्थात ह्या गोष्टी आहेत. पण मी आता इथे पोहोचल्यानंतर मी त्यांना हे सांगेन की it's all worth it. आणि आता जेव्हा मला सगळ्या त्या मित्रांचे फोन येतात की ज्यांची मी लग्न मिस आउट केलेत आणि ते जेव्हा मला म्हणतात की ठीक आहे, अर्थात तू हे करत होता मग हरकत नाही, तर असं वाटतं कुठेतरी हे सगळं वर्थ आहे जोपर्यंत तुम्ही रँक काढत नाहीत तोपर्यंत. सो मी त्यांना हेच सांगेन की जेवढं शक्य आहे आता प्रयत्न करा, कन्सिस्टंट राहा, डिसिप्लिन राहणं खूप महत्त्वाचं आहे. टार्गेट ठेवून फोकस्ड अभ्यास करा आणि यशाची गुरुकिल्ली अशी काही नसते. यशाची गुरुकिल्ली एवढीच की दररोज उठायचं, दररोजची टार्गेट्स कंप्लीट करायचे आणि झोपायचं, that's it. एवढं सोपं आहे यश मिळवणं, फक्त त्यामध्ये आपण प्रामाणिक असलं पाहिजे.
नक्कीच खूप खूप धन्यवाद आणि खूप खूप शुभेच्छा तुझ्या पुढील वाटचालीसाठी. पुण्याहून विश्वजित भालेराव, BakharLive.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी bakhar लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.